आपण कुठेही कसलंही नियोजन केलेलं नव्हतं. एक छोटी फेसबुकची पोस्ट टाकली होती की आलात तर तुमच्यासह, नाही आलात तर तुमच्याशिवाय, पण आता लढावं लागेल आणि महिलांच्या सन्मानासाठी लढावं लागेल. मला आनंद आहे की राज्यभरात तर त्याला चांगला प्रतिसाद मिळाला आणि सबंध राज्यातनं, म्हणजे अहिल्यानगर असेल, नाशिक असेल, मुंबई असेल, पुणे असेल, कल्याण असेल, इकडे संभाजीनगर आहे किंवा धाराशिव आहे, लातूर आहे, बीड आहे, नांदेड आहे, परभणी, अशा सगळ्या सोलापूर, अशा सगळ्या जिल्ह्यातनं लोक इथं पोचली. आणि या इथली अनेक प्रकरणं गेली 4 दिवस जमा होत होती. तर ह्या सगळ्यांच्या संबंधाने पोलीस स्टेशनला बोललं पाहिजे. माझ्या कामाची चौकट एवढीच आहे. मी पुन्हा सांगितलं पाहिजे, मला इथल्या काय म्हणता येईल की कुठल्याही कुरघोड्यांच्या राजकारणाशी काही घेणं देणं नाही. मला इथल्या तुमच्या पॉलिटिकल स्कोअर सेट करण्याचा जे काही कोणाचा असेल तर त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. आमचा कन्सर्न एवढाच आहे की फलटण पोलीस स्टेशन छळछावणी झालेली आहे. फलटण पोलीस स्टेशन मधले अधिकारी नेमके कुणाच्या प्रभावाखाली असतात ते अशा पद्धतीने, म्हणजे एक खून होतो आणि 4 महिन्याच्या आत आरोपी सुटतो आणि त्याचा साधा पोस्टमार्टम रिपोर्ट त्यांच्या नातेवाईकांना मिळत नाही. अशा एक ना अनेक अनगिनत घटना आहेत. त्या घटना मी बैजवार पुन्हा एकदा मांडेन तिकडे. पण ह्या सगळ्यांमध्ये संपदा मुंडे या एका प्रकरणाच्या निमित्ताने या सगळ्या केसेस निघालेल्या आहेत. आता या सगळ्या केसेसमध्ये संपदा मुंडेंच्या संबंधाने आम्ही उच्च न्यायालयाच्या देखरेखीखालची उच्चस्तरीय समिती, न्यायालयीन चौकशी समितीची आमची अपेक्षा आहे. एक अधिकारी आपण देखरेखीसाठी नेमाल तर तो चालणार नाही, कारण एका अधिकाऱ्याने एवढं मोठं गूढ आणि हा इतका सगळा राजकीय प्रभाव तोडून काढणे शक्य नाही. सो एक न्यायालयीन चौकशी समितीची अपेक्षा आहे एक. दुसरं असं, 4 पानी जे पत्र आहे त्या पत्राला तो सगळ्यात मोठा कारवाईचा आधार व्हावा. या पत्रामध्ये उल्लेख केलेल्या व्यक्तींची नावे आणि तिला नेमकं मृत्यूचं नेमकं तिच्या कारणं काय होती, मृत्यूपूर्व जबाब म्हटलं तरी चालेल की या 4 पानी पत्राला मृत्यूपूर्व जबाब म्हणून ग्राह्य धरण्यात यावं. तिसरी महत्वाची गोष्ट, ज्या पद्धतीने तिच्या मृत्यूनंतरही एक छळवणूक करत तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न केला गेला, हा अश्लाघ्य प्रयत्न थांबवून जे काही आहे ते तात्काळ थांबवलं गेलं पाहिजे. आणि ज्या संविधानिक पदावरच्या जबाबदार व्यक्तींनी हे केलेलं आहे त्यांना ताबडतोब पदावरून पायउतार सुद्धा करावं लागेल.